छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभे केले. धर्मवीर संभाजी महाराजांनी एवढे अतोनात हाल झाले तरी हिंदू धर्मासाठी बलिदान दिले. त्या राजांना आपण एका बाजूला आदर्श मानतो. मग जी मुलं आज धर्माचं काम करतात त्यांना समाजातून सर्वात जास्त विरोध का होतो? कधी कधी तर घरातूनच विरोध केला जातो. अशा मुलांना का म्हणून विरोध करतात? कोणती गोष्ट त्यांची चुकते? ते देवी देवतांचं रक्षण करायला लावतात, धार्मिक उत्सव जोपासतात, धर्माचं रक्षण करतात म्हणून त्यांना बदनाम करतात का? आपल्याला जर धर्माचं काम जमत नसेल तर जो करतोय त्याला विरोध का करता? मी कोणत्याही धर्माला उद्देशून बोलत नाही, पण एक ऑब्झर्वेशन करा. प्रत्येक धर्मातील लोक त्यांच्या मुलांना धर्म शिकवतात आणि धर्माचं काम करतो म्हणून ते त्यांच्या मुलांना कधीच विरोध करत नाही. मग आपल्याच लोकांना असा कोणता आजार झाला आहे ज्यामुळे आपलेच लोक विरोध करतात? कृपया जे धर्माचं काम करतात त्यांना बदनाम तरी नका करू. प्रत्येक धर्मात कमी जास्त प्रमाणात अंधश्रद्धा आहे, पण प्रत्येक वेळेस हिंदूच का बदनाम केला जातो? हिंदू धर्माची चिकित्सा का केली जाते? याचे एकमेव कारण म्हणजे तुमचं चांगल्या गोष्टींना पण समर्थन न देणं होय. विचार पटत असतील तर नक्की अभिप्राय द्या.